धुक्यात हरवलेलं शांत, सुंदर आणि निर्मनुष्य जावळीतल्या जंगलातलं हे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? आम्ही घेतलेलं दर्शन आणि या गावचा अद्भुत इतिहास जाणून घ्यायचा असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुळजापूर ठाकेना चालली पश्चिमेकडे, पारघाटी जगन्माता सह्य येऊन राहिली. होय, हे आहे श्री क्षेत्र पार्वतीपूर म्हणजेच पारगाव. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरच्या पश्चिमेस रडतुंडी घाटापासून अवघ्या सहा मैलांवर प्रतापगडाच्या पायथ्याशी वसलेलं हे नयनरम्य गाव. जणू निसर्गाने स्वतःच्या हाताने घडवलेलं स्वर्गसदृश ठिकाण. हे गाव म्हणजे पूर्वीचे एक नामांकित बाजारपेठ. सातारा, वाई, मेढा, महाड आणि पोलादपूरपर्यंतच्या व्यापाऱ्यांनी गजबजलेली. या व्यापारी पेठचं पुढे विभाजन होऊन पारपार, पेठपार आणि सोंडपार अशी तीन गावे निर्माण झाली. हे आपल्याला इथल्या गावांच्या घरांच्या रचनेतून दिसते. मधून रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूने घरे जशी काय बाजारपेठ वसवलेली आहे असे भासत असते. आणि या भूमीचा अधिष्ठान देवता म्हणजे आदिशक्ती श्री रामवरदायिनी देवी. प्रशस्त मंदिर, सुवर्ण कलश, स्वच्छ परिसर आणि भक्तांसाठी भोजन निवासाची उत्तम व्यवस्था. घटस्थापनेच्या निमित्ताने आम्ही पारगावी दर्शनासाठी आलो. दोन किलोमीटरपर्यंतच्या गाड्यांच्या रांगा आणि मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी. मंदिर परिसरात भक्तिगर्जना आणि शेजारील महादेव मंदिरातील गाभाऱ्यातील दिव्य शांती, या दोन्हींचा संगम म्हणजे भक्तीचा उत्सव. पण श्री रामवरदायिनी देवीच्या दर्शनासाठीची रांग एवढी मोठी की वेळ अपुरा पडू लागला. तेवढ्यात आठवलं, देवीचं मूळ स्थान अजून वर डोंगरांच्या उंच टेकडीवर जंगलाच्या सानिध्यात आहे. आणि आम्ही ठरवलं, आज तिथेच जाऊन दर्शन घेऊ. जावळीच्या दाट जंगल, वळणावळणाचा रस्ता, रानगव्यांच्या आवाजात धुक्याच्या मिठीत हरवलेले हे ठिकाण म्हणजे मेटा. इथे पोचल्यावर जाणवणारा दैवी स्पर्श शब्दात सांगणे अशक्य. दोन पुजारी, आम्ही आणि सर्वत्र शांतता. इथे होतं फक्त देवीसमोरच्या अखंड दिव्याची ज्योत आणि भक्तीने भारलेलं हृदय. मंदिरात श्री वरदायिनी, श्री रामवरदायिनी आणि बाजूला रक्षक अशा मूर्तींची सुंदर रचना पाहायला मिळते.
खाली गावामध्ये जे नंतर झालेलं आहे, पण इथे मूळ स्थान हे इथलं आहे.
स्थान हे आहे.
ओके, ही या देवी कोणती कोणती आहे?
वरदायिनी, रामवरदायिनी.
राम वरदानी, राम वरदानी.
या तीर्थक्षेत्राचे दर्शन घ्यायला सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात इतिहास आणि भक्तीचा संगम अनुभवण्यासाठी अशीच माहितीपूर्ण भटकंतीची आणि भक्तिभावाने उथमलेली स्थळं जाणून घ्यायची असतील तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा, कारण मी वारंवार अशी सुंदर ठिकाणे एक्सप्लोअर करत असतो. त्यामुळे माझ्यासोबत जोडून राहा आणि भटकंतीचा आनंद घेत राहा. जय श्री रामवरदायिनी देवी, जय शिवराय.